डेलिकेट असतात, त्याच्यामुळे हळू आणि व्यवस्थित कट करायचं. तुम्हाला अगदी अंड्यासारखं मधातला जो अंड्याचा योग बघा असा आलेला येलो आणि वरून व्हाईट. तर त्याचं प्लेटिंग जे आहे ना, तुम्ही नगरची मासवडी किंवा नागपूरची पाटवडीचं जसं प्लेटिंग होतं ना, तर तशाच पद्धतीने याचं प्लेटिंग होतं. ग्रेव्ही वेगळी आणि जशा पाटवड्या वेगळ्या असतात तसंच इथे ग्रेव्ही वेगळी ठेवायची. ग्रेव्ही पहिल्यांदा वाढून घ्यायची आणि मग त्याच्यामध्ये आपले व्हेज एग टाकायचे. तुम्ही ग्रेव्ही बघू शकता, अगदी परफेक्ट थिकनेस आहे, एवढ्याच थिकनेसची ग्रेव्ही ठेवायची. आणि ग्रेव्हीचा रंग बघा सुपर आलेला आहे. अगदी साध्या पद्धतीने आपण ग्रेव्ही तयार केलेली आहे. त्याच्यावरती हे व्हेज एग जे आहे ते आपले ठेवून देऊ. परफेक्ट प्लेटिंग पाहून वाटतंय ना तुम्हाला की एग करी आहे म्हणून? एग करीच आहे पण व्हेज एग करी आहे आणि त्याचं अपिअरन्स तसं दिसतं म्हणून त्याला व्हेज एग करी असं नाव दिलेलं आहे. टेम्पटिंग दिसते आहे, पाहून पटकन कोणाची खायची इच्छा होईल. नमस्कार, Sushma Healthy Wealthy Recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण व्हेज एग करी बनवतोय. तुम्ही बघू शकता, दिसते आहे ना अगदी एकसारखी, पण व्हेज एग करी याला का म्हणतात, कारण ही दिसते तशी म्हणून ही व्हेज एग करी आहे आणि हे नाव याचं पॉप्युलर झालं आहे. तर ही रेसिपी बनवण्यामागचं कारणही असंच आहे की माझ्या एका मैत्रिणीचा मला फोन आलेला आणि मला म्हणाले की अगं मला अशी अशी रेसिपी पाहिजे, ती अशी असते, ती तशी असते. खूप सारं तिने एक्सप्लेन केलं आणि म्हणे मला दे की मला ती कुठेतरी बनवायची आहे ती रेसिपी, तू प्लीज मला दे. तर म्हटलं ठीक आहे बघूया. मी बघितलं रेसिपी आणि म्हटलं चला पाहूया, ट्राय करूया. आणि पहिल्यांदाच ट्राय केली आणि पहिल्या ट्रायमध्ये अगदी सक्सेस झालेलं. खूप छान वाटते. म्हणजे मी तिची डिमांड पूर्ण करते आहे आणि आपण एक वेगळी रेसिपी, आणि रेसिपी ह्या अशाच बनतात, म्हणजे असे काहीतरी शौकीन असतात खाणारे आणि त्यांच्यासाठी अशा स्पेशल रेसिपी असतात. तर ही थोडी स्पेशलच रेसिपी आहे, तशी सोपी आहे, कमी वेळात तयार होते, अगदी ग्रेव्ही वगैरे नॉर्मलच असते. बाकी थोडं ती एक बजवण्याची जी ट्रिक आहे तेवढीच आहे. थोड्याशा काही टिप्स आहे, ट्रिक्स आहे, त्या व्हिडिओ बघता बघता तुम्हाला पाहायला मिळेल. सो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि आपण रेसिपी बघणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. सर्वात आधी मसाल्याचं प्रिपरेशन करू. तर इथे मीडियम आकाराचे हे तीन कांदे आहे. आपल्याला या कांद्यांना भाजून घ्यायचं आहे. तर छान तांबूसर होईपर्यंत हे कांदे भाजायचे आपल्याला. छोटा एक चमचा तेल टाकून घेऊया.
आणि तुम्ही बघू शकता कांदे तांबूस झालेले आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये खोबरं टाकून घ्यायचं आहे. तर हे सुकं खोबरं आहे, पाव कप मेजरिंग कप आणि पाव कप घेतले. तुम्ही छोटा एक तुकडा घेऊन तो किसून घेऊ शकता. आणि या खोबऱ्याला पण आपल्याला तांबूस होऊ द्यायचं आहे. सो थोडंसं इथे खोबरं पण भाजून झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून देऊया आणि याला आपल्याला पूर्णपणे आता थंड होऊ द्यायचं आहे. हे दहा ते बारा काळे मिरे आहे ती मी याच्यामध्ये टाकून घेते, कारण मला हे सगळं सोबत वाटून घ्यायचं आहे. आणि हे थंड झाल्यावरती आपण याची एक पेस्ट तयार करू. आणि हे दोन टोमॅटो आहे या साईजचे, तर हे मी उकडून घेतले, म्हणजे याची सालं निघेपर्यंत उकडून घ्यायचं आणि याला पण थंड होऊ द्यायचं आहे. आणि याची पण मी प्युरी तयार करून घेणार आहे. कांदा आणि खोबऱ्याची पेस्ट आणि टोमॅटो प्युरी आपली तयार आहे. आता इथे मी हे दोनशे ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. ग्रेटरमध्ये जो अगदी बारीक असतो ना, त्या बारीक याने आपण याला किसून घेऊया. आणि इथे आपलं पनीर जे आहे ते किसून झालेलं आहे. पनीर मात्र किसून घ्यायचं, कारण आपल्याला जे आहे ते असं स्मूथ पनीर पाहिजे आहे. किसल्यामुळे काय होतं, ते सगळं एकसारखं होतं. हाताने जर फोडलं ना तर मग तुम्हाला थोडी मॉलिश करावं लागेल त्याची चांगली. काय करू, हाताच्या साहाय्याने थोडंसं याला सॉफ्ट करून घेऊ. आणि तुम्ही बघू शकता छान असं सॉफ्ट झालेलं आहे. म्हणजे असा एक याचा गोळा तयार होतो. म्हणजे या एवढ्या पूर्ण पनीरमधलं हे एवढं पनीर जे आहे ते आपण बाजूला काढून घेऊ. म्हणजे मी या टोटल पनीरमधलं फक्त पाव पनीरच बाजूला काढलेलं. आता आपण हा पनीरचा गोळा इथे बाजूला ठेवून देऊ आणि त्यानंतर आपल्याला आता बटाटे लागणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी या आकाराचे असे तीन बटाटे घेतले आहे आणि सेम या बटाट्याला पण आपल्याला किसून घ्यायचं आहे. इथे आपले बटाटे पण किसून झालेले आहे. आपण त्याच्यामध्ये मीठ घालून घेऊया. तर तुम्ही बघू शकता मी अगदी पाव चमचा मीठ घातलेलं आहे, कारण बरेचदा काय होतं ना, आपण बाहेरून पनीर आणतो ना तर त्याच्यामध्ये पण मीठ असते, त्याच्यामुळे मीठ जे आहे ते बेतानीच घालायचं. आणि आता आपण हे मिक्स करून घेऊया आपलं पनीर आणि बटाटा. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आपल्याला याच्यामध्ये बाइंडिंग घालायचं आहे. तर मी हे जे आहे ते ओट्स पावडर आहे ते घातलं आणि एक टेबलस्पून आहे तेवढं मी हे ओट्स पावडर घातलं. तुम्ही याच्यामध्ये मैदा घालू शकता, अरारोट पावडर घालू शकता किंवा कॉर्न स्टार्च पण घालू शकता. माझ्याकडे हे पावडर होतं म्हणून मी हे पावडर घालून घेते आणि हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर याच्यामध्ये बाइंडिंग जे आहे त्याचा असा गोळा तयार झाला पाहिजे, तेवढं आपलं बाइंडिंग याच्यामध्ये घालायचं आपल्याला. तर अंदाजाने घालायचं हे बाइंडिंग. मी एक टेबलस्पून घालून घेतलं. मला असं वाटतं थोडंसं मी अजून घालावं, तर अगदी थोडं मी परत घालते. हाफ टेबलस्पून टाकून घेते त्याच्यामध्ये. जास्त आपल्याला नाही टाकायचं आहे की त्याचा गोळा व्हायला पाहिजे एवढंच घालायचं आहे. परत हे व्यवस्थित मिक्स करून घेते.
आपण बघूया याचा गोळा तयार होतो का. तर तर तुम्ही बघू शकता हाताला काही न लावता आपला इथे गोळा हा तयार होतो आहे इझिली. आणि बाइंडिंग घालणं आवश्यक आहे. बघू शकता असे आपला हा तयार झाला पाहिजे. आता हे आपण बाजूला ठेवून देऊया. आता आपण जे बाजूला काढलेलं पनीर होतं ना, मी त्याच्यामध्ये हळद घालून घेते. तर पाव चमचा हे हळद घातलेली आणि आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पण आपल्याला याचा पिवळा रंग करायचा आहे. तुम्ही याच्यामध्ये रंग पण टाकू शकता, पण रंग कशाला घालायचा, जेव्हा हळदीने पिवळापणा येतो तेव्हा हळद घालायची आणि ती सगळ्यांच्याकडे असते सगळ्यांच्या किचनमध्ये. आणि आपण व्हेज एग करी बनवतो आहे, त्याच्यामुळे एग जे आहे तर एगमध्ये जे येलो पोर्शन असतो, येलो योक असते, तर ते आपल्याला याचे तयार करायचे. आणि तुम्ही बघू शकता रंग अगदी एक्झॅक्ट आलेला आहे. आणि हे थोडा वेळ आपण बाजूला ठेवून देऊ, म्हणजे ती हळद छान त्याला व्यवस्थित बाइंड होईल. आपण तयार करून घेतलेले मिश्रण आहे ना, तर त्याला थोडा रेस्ट द्यायचा आहे. तेवढ्या वेळात चला आपण पटकन करी बनवून घेऊया. तर इथे जे आहे तुम्ही या चमच्याने बघू शकता, या चमच्याला कमीच मी तेल घातलेलं आहे, म्हणजे जवळपास दीड टेबलस्पून हे तेल आहे. आता आपण याच्यामध्ये हा कांदा, खोबरं आणि याच्यामध्ये आपण मिरे घातले होते ती पेस्ट टाकून घेऊ. आपली बस हलकंसं याला तेलामध्ये होऊ द्यायचं. धणे पावडर टाकून घेऊ. तर तीन चमचे मी धणे पावडर टाकून घेते. पोहे खायच्या चमच्याने आहे आपले हे तीन चमचे, हे पण मिक्स करून घेऊ आपण. नंतर एक चमचा भाजलेल्या जिऱ्याचं पावडर आहे. तर हे स्टेप बाय स्टेप आपण टाकतो ना, तर ते हळूहळू असं शिजत जातं. नंतर हळद घालून घेऊया, अर्धा चमचा हळद आहे. एक चमचा लाल मिरची पावडर. मिरची पावडर हे तुमच्या चवीनुसार तुम्ही घेऊ शकता, कमी अधिक. आणि हे काश्मीरी मिरचीचं पावडर आहे अर्धा चमचा. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊ. थोडासा तिखटाचा जो कच्चेपणा आहे म्हणजे लाल मिरची पावडरचा, तो फक्त आपल्याला जाऊ द्यायचा आहे. गॅस जो आहे तो अगदी स्लिमवरती आहे. टोमॅटोची प्युरी आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊ. तर टोमॅटो काय आहे ना, तुम्ही बॉईल करून घेतले तर काय होते की एक त्याचा कच्चेपणा पण चालला जातो आणि त्याची प्युरी पण चांगली होते. तुम्ही याच्यामध्ये बारीक बारीक कापून पण टोमॅटो टाकू शकता किंवा कच्च्या याची पण प्युरी तयार करू शकता. या टोमॅटोच्या प्युरीला थोडा वेळ आपण या मसाल्यामध्ये होऊ देऊ चांगलं. आता त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून घेऊया. म्हणजे ज्याच्यामध्ये वाटण काढलं होतं ना त्याच्यातच मी थोडंसं पाणी टाकून घेतलं, म्हणजे ते सगळं निघून येतं. याला मिक्स करून घेऊ आणि आता याच्यावरती झाकण ठेवून या ग्रेव्हीला थोडा वेळ आपण शिजू देऊ. बघूया आपण झाकण उघडून. तर बघू शकता मसाल्याने आपल्या तेल सोडलेलं आहे. त्याच्यामध्ये पाणी घालून घेऊया. तर या भाजीला जे आहे ते खूप रस्सा जो आहे तो पातळ नाही करायचा, थोडासा थिकच ठेवायचा रस्सा. थोडं पाणी घातल्यानंतर मिक्स करायचं त्याला, म्हणजे आपल्याला अंदाज येतो.
टाकलं होतं या बाउलनी, आता परत हे अर्धा बाउल टाकून घेते. तुम्ही बघू शकता ही कन्सिस्टन्सी जी आहे ती परफेक्ट आहे. आपण इथे दीड बाउल जे आहे ते पाणी घालून घेतलं आणि आपण आता त्याच्यामध्ये मीठ घालून घेऊया. तर इथे छोटा एक चमचा जे आहे ते मीठ टाकून घेते किंवा चवीनुसार तुम्ही टाकू शकता. मिक्स करून घेऊ. तुम्ही बघू शकता आपल्या ग्रेव्हीला चांगली उकळी आलेली आहे. आता गॅस मी एकदम स्लिमवरती करून देते आणि त्याच्यावरती झाकण ठेवून देते आणि जस्ट अर्ध्या मिनिटांनी मी हे बंद करून देणार आहे. म्हणजे आपली इथे ग्रेव्ही जी आहे ती तयार आहे. चला आपण आता पुढची प्रोसिजर पाहूया. आता आपण अंड्याचा जो व्हाईटवाला पोर्शन असतो ना ते बघूया. तर थोडंसं परत आपण हे मिक्स करून घेऊ एकदा आणि याचे आपल्याला इक्वल आकाराचे गोळे, तर अशा पद्धतीने आपण असे याचे गोळे बनवून घेऊ. म्हणजे सगळे सारखे होईल, पहिल्यांदा सगळे बनवून घ्यायचे. आणि तुम्ही बघू शकता इथे आपले सहा हे गोळे तयार झालेले आहेत. आता याला आपण थोडं चपटं करून घेऊ आणि ते थोडंसं असा गोलाकार देऊन देऊ, म्हणजे आपला जो येलो योक असतो ना तो त्याच्यामध्ये असं आपल्याला टाकायला बरं राहतं. ते बघू शकता आपण याला सगळ्याला अशा पद्धतीने तयार करून घेतलेलं आहे. आता हे आपण बाजूला ठेवून देऊ. आता आपण हे येलोवालं सारण घेऊ. तर याला पण थोडंसं एकदा आपण छान व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि आपले ते सहा झालेले आहे तर याचे पण आपण सहा तयार करून घेऊ. याच्यामध्ये मी मीठ घातलेलं नाही आहे कारण ऑलरेडी पनीर जे आहे त्याच्यामध्ये मीठ होतं. याचे आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करायचे आहे आणि इथे आपले हे येलोवाले पोर्शन पण तयार आहे. आता अंडी तयार करण्यासाठी काय करायचं ना, तो व्हाईटवाला पोर्शन आपण घेऊन घेऊ सुरुवातीला. थोडासा हा मधला भाग जो आहे तो थोडा खाली आपण हे करू, म्हणजे ह्याच्यामध्ये बसलं पाहिजे, ते बरोबर त्याच्यामध्ये असं बसवून द्यायचं आणि हलक्या हाताने हा व्हाईटवाला पोर्शननी ते पूर्ण कव्हर करून घ्यायचं व्यवस्थित. आणि तुम्ही बघू शकता तर ते छान असं कव्हर झालेलं आहे. आणि आता थोडंसं हाताच्या साहाय्याने त्याला अंड्याचा आकार देऊन द्यायचा, अंड जसं असतं तशा पद्धतीने. आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण बाकीचे सगळे एग जे आहे ते तयार करून घेऊ. आणि तुम्ही बघू शकता इथे आपली अंडी पण छान तयार आहे. अगदी मोठी मोठी अंडी तयार झाली आहे आपली. चालेल, तुम्ही यापेक्षा थोडी छोटी पण करू शकता. त्यानंतर इथे मी हा मैदा घेऊन घेतलेला आहे आणि या मैद्यामध्ये आपल्याला या अंड्याला घोळून घ्यायचं आहे. त्याच्या मागचं कारण आहे की ते तेलामध्ये फुटू नयेत म्हणून आपण या सगळ्या अंड्यांना असं घोळून घेऊ. तिकडे मी तेल पण तापवायला ठेवलेलं आहे कढईमध्ये. स्वतः मी हे सगळे अंडे असे घोळून घेते. तेलाला गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला.
तेल गरम झालं की नाही ते चेक करूया, कारण आपल्याला थंड्या तेलामध्ये हे नाही टाकायचं. थंड्या तेलात जर टाकले ना तर ते विरघळू शकतात, म्हणून तेलाला गरम होऊ द्यायचं. आणि आपले तेल जे आहे ते गरम झालेलं आहे. आता आपण हे तेलामध्ये टाकून देऊ. जेवढे बसते तेवढेच टाकायचे. आणि थोडं घरी करतो आपण तर खूप तेल घालून नाही घ्यायचं. मोठे असल्यामुळे मी दोनच तळून घेत आहे. त्याच्यामध्ये लगेच झारा घालायचा नाही, याला होऊ द्यायचं मीडियमवरती. हे लाईट ब्राऊन होईपर्यंत याच्यामध्ये तळून घ्यायचे आहे. थोडंसं हलक्या हाताने आपण याला टर्न करून घेऊया. आणि आणि हे लवकर होतात, याला तळायला खूप वेळ लागत नाही. आणि तुम्ही बघू शकता हे लाईट ब्राऊन झालेले आहे. दुसऱ्या बाजूनी पण आपण थोडंसं होऊ देऊ आणि लगेच आपल्याला हे काढून घ्यायचे आहे. आणि तुम्ही बघू शकता हे आपले तयार आहे. आपण हे काढून घेऊया. खालच्या बाजूनी पण हा शिजलेला आहे, बघू शकता छान असे आपले हे तयार झालेले आहे. आपण जेव्हा दुसऱ्यांदा तळायला टाकतो ना तेव्हा पहिल्यांदा तेल जे आहे ते गरम होऊ द्यायचं आणि नंतर हे घालायचे त्याच्यामध्ये. कारण काय होतं, जेव्हा पहिल्यांदा आपण तळून घेतो ना तर तेव्हा तेलाचं जे टेम्परेचर आहे ते कमी होऊन जातं. त्याच्यामुळे तेल जे आहे ते आपलं प्रॉपर गरम असणे हे गरजेचं आहे. आता हे दुसरी पण बॅच तयार आहे. अजिबात आपले फुटलेले नाही आहे आपण कोटिंग लावल्यामुळे. आणि आपल्याला पूर्णपणे ना थंड होऊ द्यायचे आहे. आणि एखाद्या टिश्यू पेपरवरती हे टाकून घ्यायचे. राहिलेले दोन मी असेच काढून घेते. आणि इथे आपले व्हेज एग पण तयार आहे आणि ग्रेव्ही पण तयार आहे. चला प्लेटिंग करूया, कारण याची प्लेटिंग पण अशी खास पद्धतीने प्लेटिंग केल्या जाते. तर तुम्ही म्हणाल अरे हे तर अंड्यासारखे दिसतच नाही आहे, ब्राऊन ब्राऊन आलेले आहे. तर बघूया, व्हेज एग आहे पण आपल्याला अपिअरन्स अंड्याचं आणायचं होतं. तर आता आपण त्याला कट करून घेऊया. डेलिकेट असतात त्याच्यामुळे हळू आणि व्यवस्थित कट करायचं. आणि तुम्ही बघू शकता असं आता वाटतंय ना तुम्हाला अगदी अंड्यासारखं, मधातला जो अंड्याचा योग बघा असा आलेला येलो आणि वरून व्हाईट. तर अशा पद्धतीने हे अंड्यासारखं दिसतं म्हणून जे आहे त्याला व्हेज एग करी म्हणू शकतो. त्याचं प्लेटिंग जे आहे ना, तुम्ही नगरची मासवडी किंवा नागपूरची पाटवडीचं जसं प्लेटिंग होतं ना तर तशाच पद्धतीने याचं प्लेटिंग होतं. म्हणजे ग्रेव्ही ग्रेव्ही वेगळी आणि जशा पाटवड्या वेगळ्या असतात तसंच इथे ग्रेव्ही वेगळी ठेवायची. ग्रेव्ही पहिल्यांदा वाढून घ्यायची आणि मग त्याच्यामध्ये आपले व्हेज एग टाकायचे. तर त्याच्यावरती हे व्हेज एग जे आहे ते आपले ठेवून देऊ. परफेक्ट व्हेज एग करी अगदी तयार आहे. सो एक चेंज म्हणून ही रेसिपी ट्राय करायला तुम्ही नक्की ट्राय करा, खरंच छान होती ही रेसिपी. आणि रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.